वंचित बहुजन आघाडीच्या पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार सुरेखा मगरध्वज गायकवाड यांच्या प्रचारार्थ बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीची सुरुवात वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सुरेखा गायकवाड यांच्या दांडेकर पूल येथील कार्यालयापासून पानमाळा, विठ्ठलवाडी, साईनगर, गणेश कॉलनी, तुकाईनगर, जनता वसाहत, संपूर्ण पर्वती गाव, पद्मावती, तळजाई वसाहत, के के मार्केट, बिब्बेवाडी, आई माता मंदिर, गंगाधाम, गिरीधर भवन चौक, सिटी इंटरनॅशनल चौक, पंचमी हॉटेल, लक्ष्मीनारायण चौक, सारसबाग अनुबंध सोसायटी कचेरी या ठिकाणी बाईक रॅलीचा समारोप झाला. या बाईक रॅलीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार सुरेखा मगरध्वज गायकवाड, स्नेहा गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे विक्रम पायाळे, श्याम गोरे, ॲडव्होकेट किरण कदम, चोखमामा भोसले, हनुमंत फडके, महादेव बनसोडे, राहुल भाऊ गायकवाड, यशवंत भोसले, राहुल दहिरे, मच्छिंद्र मामा गायकवाड, नरहरी भोसले, बजरंग कदम, ऋषिकेश वाघमारे, रोहन गायकवाड, संदीप चौधरी, जीवन रोकडे, माणिक लोंढे, परमेश्वर सनादे, PB Sawale, Nitin Kamble, advocate Rekha Chaure, Niranjana Sonawane, Leena Wankhede, Sarita Palkhe, advocate Ravindra Gaikwad, Balaji Tupare, Pradeep Kamble, Amor Bansode, Siddharth Palkhe, Vijay Kotnure, Parshuram Buddadaggi, Bipin Londhe, Sampatti Wavhalkar, Prakash Tekale, Vijay Salve, Mahesh Shinge, Ravi Shinde, Abhishek Munde, Chandrakant Waghmare, Raj Sarode, Aniket Suryavanshi आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या रॅलीमध्ये 60 बाईक व 200पेक्षा जास्त समर्थक नागरिक, कार्यकर्ते व महिलांनी सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
जय भीम, जय शिवराय. 212 पर्वती मतदारसंघामधून मी सुरेखा मगरध्वज गायकवाड उमेदवार बोलते. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आज जो माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला जे हे लाडक्या बहिणीचं मोठं गिफ्ट केलं आहे, तो कुठलाही भाऊ जगात करू शकत नाही. ते माझ्या भावाने माझ्यासाठी केलं आहे आणि माझ्या ह्या भावाच्या निर्णयाला मी इतकं न्याय देईल आणि मी माझ्या जनतेसाठी पूर्ण पूर्ण काम करण्याची तयारी ठेवील आणि जनतेतला एक आमदार कसा असावा हे माझ्या गोरगरीब जनतेला दाखवून देईल आणि पर्वती मतदारसंघ विकसित कसा होईल, इथली गुन्हेगारी कशी संपेल, इथले महिलांवरील अत्याचार कसे संपतील, इथले युवक कष्ट करून ते एक सधन कसे होतील किंवा ते स्वतःच्या व्यवसायात कसे प्रगती करतील ह्याच्यावर मी भर देईल. आणि तुमच्यातला एक चांगला काम करणारा सर्वसाधारण आमदार कसा असतो हे मागच्या 20 वर्षापूर्वीचे जे आमदारकी भोगलेत त्या आमदारांना 100% मी दाखवून देईल.
कसं वाटतं आज जो रिस्पॉन्स मतदारांचा आहे?
आजचा रिस्पॉन्स इतका छान आहे की आपलं हे वारं म्हणता नाही ना इलेक्शनचं, ह्याला वादळ म्हणता येईल ह्या आंबेडकरी चळवळी आणि माझ्या सगळ्या मतदार बंधू भगिनींचं. कारण का 20 वर्ष आम्ही इथून झटतोय पण एकही आपला आंबेडकरवादी कॅन्डिडेट तिथे विधानसभेत किंवा कुठे संसदेत जाऊ देत नाहीत, ही आम्हाला खूप मोठी खंत आहे. आणि त्यासाठी एक वाघीण तुमची तयार झाली पाहिजे म्हणून हे नियोजन आहे की समाजात कुठेतरी सर्वसाधारण महिला पण संसदेत पोचल्या पाहिजेत. का तुमच्या धनदांडेच महिला तिथं पाहिजेत, का साधारण महिला नाही, त्यांची ताकद नाही, त्यांना काही कळत नाही, असा गैरसमज आहे धनदांडग्यांचा. तुमच्यातली एक वाघीण तयार होतीये हे विसरू नका.
आज जो रॅली आहे, आज काय नेमकं तुमचं नियोजन आहे, कुठून कुठपर्यंत रॅली?
आज आमचं नियोजन आहे की आज आम्ही आमच्या मतदार जे आम्ही 10 दिवस ही रणधुमाळी गाजवली आहे, आमचे कार्यकर्ते बिचारे बिना पैसे घेता, बिना जेवता, बिना पेट्रोल मागता अख्खी टीम आमची गेले 10 दिवस झटती आहे. आता एकाही माणसाला मी स्वतः 1 रुपयाही खर्च केला नाही आणि माझ्या निवडणुकाचा खर्चही एवढा नाही आहे. मी तर सांगते बिन भांडवली निवडणूक मी जिंकणार आहे, कारण मी भांडवल खरंच गुंतवलं नाही. ही जी जनसामान्यातली सगळी शक्ती आहे तेच माझं भांडवल आहे आणि त्या भांडवलावर मी उभी राहिली आहे. म्हणजे मला तिकीट घ्यायला जाताना माझे स्वतःचे पैसे नव्हते, एवढं सगळं प्रॉब्लेममधनं मी उभी राहिले आणि माझ्या मायबाप जनतेने दाखवून दिलं आहे, ताई तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि विजय हा निश्चितच वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि वंचित बहुजन आघाडी सिलेंडर सगळेजण निवडूनच देणार आहेत.
आज रॅलीचा कुठला मार्ग आहे, कुठून कुठं?
आज आपल्या रॅलीचा पूर्णतः आम्ही इथून पुलं गार्डनकडे सरळ जाऊन जनता वसाहत, पुढे <clears throat> Brahma garden, इकडनं जाऊन आम्ही अप्पर इंदिरानगर, सुखसागर नगर, सहकार नगर, पद्मावती असा मार्केट यार्ड असा आमचा हा प्रवास आहे.
माझं नाव स्नेहा गायकवाड, मी सुरेखाताईंची मुलगी आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी जे उमेदवारी देऊन आम्हाला जे मोठं बळ दिलेलं आहे त्याच्यासाठी सर्वप्रथम पक्षाचे आणि बाळासाहेबांचे आभार. प्रचार करत असताना लोकसामान्यांचा, जनसामान्यांचा प्रतिसाद हा खूप चांगला आहे आणि शक्यता अशी वाटते की आम्ही निवडूनच येऊ. जे काय आम्हाला लोकांकडून हे भेटतायत, प्रतिक्रिया भेटतायत त्याच्यावरती विजय हा पक्का आहे एवढं तरी कळलेलं आहे. आणि शेवटच्या आता टप्प्यामध्ये निवडणूक ही आलेली आहे, 20 तारखेला मतदान आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यांना दिसेनच की बहुमतांनी वोटर बाहेर येऊन ज्यांनी मतदानावरती बहिष्कार टाकला होता, काही जे नाराज होते, उमेदवार मनासारखे भेटत नव्हते, त्यासाठी जे लोक वोट देण्यासाठी बाहेर येत नव्हते, ती सगळी सर्वसामान्य जनता वोट देण्यासाठी बाहेर येईल आणि बहुमताने आम्ही विजयी होऊ ह्याचा आम्हाला विश्वास आहे.
आईच्या पाठीमागं तुम्ही उभा आहात एक मुलगी म्हणून, कसं वाटतं तुम्हाला?
मुलगी म्हणून आईच्या पाठीमागे उभे असताना खूप मला अभिमान होतोय, कारण आजपर्यंत प्रत्येक अडचणीत सगळ्या गोष्टीत आईच होती पुढे, पण आज मी पाठीमागे नाही, आईच्या पुढे आहे असं म्हणलं तरी चालेल. बाळासाहेबांची ढाल घेऊन मी आईच्या पुढे उभी आहे, तर त्याचा मला खूप सार्थ अभिमान होत आहे की मला ती संधी फक्त आणि फक्त बाळासाहेबांमुळे आणि वंचित बहुजन आघाडीमुळे मिळाली, कारण मला राजकारणाचा लवलेश गंध काही माहीत नव्हता. डायरेक्ट आमदारकीचं आव्हान पुढे आलेलं आहे आणि ते मी खूप चांगल्या पद्धतीने पेललेलं आहे. धन्यवाद.
आज रॅली आहे, रॅली.
मी कल्पना विक्रम पायाळे, ही माझी धाकटी बहीण आहे, ती उभी आहे. खूप आम्हाला अभिमान वाटतो आणि ती निवडून येणार आहे हे 100%.